अरे, आपलं नाव सांगा आणि आपण कशासाठी इथं आलात?
मी डॉक्टर तेजस्विनी पाटोळे कांबळे. मी अनुसंधान अधिकारी सायंटिस्ट तीन आहे. मी क्षेत्रीय होमिओपॅथिक अनुसंधान संस्थान, खारघर सेक्टर अठरा, नवी मुंबई अंतर्गत केंद्रीय होमिओपॅथिक अनुसंधान परिषद, आयुष मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांच्या माध्य याच्यामधनं आणि डॉक्टर बावस्कर सर आमचे ऑफिसर इन्चार्ज आणि आमचे director sir doctor Subhash Kaushik sir आणि आयुष मंत्रालयाचे आमचे मंत्रीजी जाधव सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं जी काही केस गळती होत आहे त्याचं त्याची माहिती घेण्यासाठी इथून नवी मुंबईमधून आलेलो आहोत.
काय करणार आहे आपण?
इथं आम्ही प्रत्येक जे पेशंट सापडलेले आहेत त्यांचं डिटेलमध्ये केस टेकिंग करणार आहोत, त्यांची सर्व माहिती घेणार आहोत आणि ती माहिती एकत्र करणार आहोत आणि नंतर ती माहिती आम्ही आमच्या परिषदेला पुढं पाठवून त्यावर निष्कर्ष करणार आहोत.